डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ लासलगाव येथे कडकडीत बंद पाळून शालेय विद्यार्थ्यांनी काढला पोलीस स्टेशनवर मोर्चा. संपूर्ण राज्याला हादरवणारी घटना नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली. एका नराधमाने चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. या नराधमाला फाशी व्हावी, सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा या मागणीसाठी राज्यभरात निषेध मोर्चे, आंदोलने सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लासलगाव येथे लासलगाव ग्रामस्थ समस्त सोनार समाज यांच्या वतीनं कडकडीत बंद पाळून निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणावर होता. याप्रसंगी लासलगाव पोलिसांना विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलारे यांनी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. त्या आरोपीला मोठ्यात मोठी शिक्षा झालीच पाहिजे. मी एक विद्यार्थिनी आहे, या नात्याने मी इतकंच सांगेल की मी स्वतः इतकी सक्षम बनेल आणि परिस्थितीशी दोन हात करेल, स्वतः राणी लक्ष्मीबाई सारखी लढेल आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, हीच मागणी करते.
कुमारी श्रावणी केशव आघाव आज इथे उभी आहे फक्त माझ्यासाठीच नाही, तर प्रत्येक त्या मुलीसाठी जी सुरक्षिततेची भावना घेऊन या देशामध्ये जगते आहे. मालेगाव भागातील डोंगराळे भागात झालेल्या 3 वर्षीय चिमुकलीवरच्या अत्याचाराच्या घटनेने आम्हा सर्व मुलींमध्ये भीती नव्हे तर जागृती आणि धैर्याची ज्वाला निर्माण केली आहे. आज या ठिकाणी आमची एवढीच इच्छा आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मी पोलीस प्रशासनाला एवढीच इच्छा व्यक्त करते की असे वाईट कृत्य करून समाजाला कलंक लावणाऱ्या प्रत्येक नराधमाला अशी कठोरातली कठोर शिक्षा करा, जेणेकरून असे कृत्य करण्याचा विचार कुणाच्या मनातही येणार नाही.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, येवला.